बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी मेघगर्जनासह ढगांच्या गडगडाटासह ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाल्यामुळे गेवराई बाजार येथील शेत शिवारांना तळ्याचे स्वरूप आल्याचे विदारक चित्र आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या कपाशी, तूर, मूग, मका, सोयाबीन व इतर उभ्या पिकांमध्ये पाणीच पाणी साचल्यामुळे शेती पिकांचे आतोनात नुकसान झाले आहे. एकंदरीत सर्वच पिके हातातून जात असल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास नाहीसा झाला आहे. तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी गेवराई बाजारसह अतिवृष्टीने प्रभावित झालेल्या भागाची तातडीने पंचनामा करावा व नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.